ज्यांचा वाढदिवस संपूर्ण महाराष्ट्रात आनंद सोहळा म्हणून साजरा होतो आहे. संगमनेरच्या गावागावात प्रत्येक कुटुंबात मोठ्या उत्साहानं आजचा वाढदिवस साजरा होतो आहे. असे आपल्या तालुक्याचे भाग्य विधाते, महाराष्ट्राचे जलनायक, काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते, संगमनेरची शान, महाराष्ट्राचा अभिमान आदरणीय नामदार थोरात साहेबांचा वाढदिवस आपण करत आहोत. मी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे सरांना विनंती करतो की आपल्या हस्ते आदरणीय नामदार थोरात साहेबांचं अभिष्ट चिंतन आपण करावं. आदरणीय नामदार थोरात साहेबांचा वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन होत आहे या ठिकाणी. जीजींना विनंती आहे की साहेबांचं औक्षण आपण करावं. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत आणि सुमारे 75,000 पब्लिक या ठिकाणी आहे. बाहेर प्रचंड टाळ्यांचा कडकडाट करायचा आहे. आदरणीय जीजींच्या हस्ते औक्षण करून महाराष्ट्राच्या लोकनेत्याचा अभिष्टचिंतन सोहळा अत्यंत मोठ्या उत्साहानं आणि आनंदानं संपूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी साजरा करतो आहे.
एका बाजूला नाशिक शिर्डी, एका बाजूला पुणे नगर,
आदरणीय जीजी आणि आदरणीय सौ दुर्गाताई तांबे, सविताताई पारीख, डॉक्टर जयश्रीताई थोरात,
एका बाजूला नाशिक शिर्डी, एका बाजूला पुणे नगर, जणू पाचूच्या कोंदना मंदी कुणी हिरा चढावा सुंदर.
शोभाताई कडू.
एक गाव हाय टपोर, त्याच नाव संगमनेर, संगमनेर.
औक्षणानंतर
हो कधी दबाव नाही कुणा सक्ती, केलं प्रेमाचं राजकारण, विरोधात अभिमान खेळीमेळीचं वातावरण, दुष्काळाशी करून हातचार घेतला काळाचा समाचार, दुष्काळाशी करून हातचार घेतला काळाचा समाचार, कारखान्याची केली अशी जादू, मातीत पिकली साखर,
मी डॉक्टर अमोल कोल्हे सरांना विनंती करतो की महाराष्ट्राचे लोकनेते, त्याचप्रमाणे भावे साहेबांना मान्यवरांना विनंती करतो जीजींचा आणि सर आदरणीय नामदार थोरात साहेबांचा वाढदिवसानिमित्त सन्मान सत्कार होतो, अभिष्टचिंतन होत आहे. मी आपल्याला विनंती करतो की प्रचंड टाळ्यांचा कडकडाट आपण करायचा आहे.
मिळाली रोटी हसू आलं ओठी, नशिबाची मिळाली साथ,
जी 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 जी
ये बंदा लय जोरात,
प्रत्येकाच्या डोळ्यात साठून ठेवावा, हृदयात साठून ठेवावा असा हा क्षण आहे.
बाळासाहेब थोरात.
मोठा जल्लोष आणि आनंदमय वातावरण. त्यांची आतिषबाजी, हा दिमागदार सोहळा, हे अभिवादन आहे लोकनेत्याला, हा सन्मान आहे लोकनेत्याचा.
हो कालव्या कालव्यानं येईल दारी, निळवंड्याचं अडलेलं पाणी, हिरवी होतील शेत शिवार, होईल रान आबादानी, जाती भेद झाला हद्दपार, एक तालुका एक परिवार, विकासा आड कोणी येणार, यशोधनची सताडदार, क्रीडा संकुल पालिका कोर्ट, सिमेंट बिल्डिंग कशा झकाक, बघा संगमनेरी विकास, एसटी स्टँड बी झाला चकाचक, राजहंसाच्या दुधा तुपाच्या नद्याच वाहती
संगमनेर तालुक्यामध्ये निळवंडे धरणाचं पाणी साहेबांनी आणलं आणि जे पाणी प्रथमतः पिंपळगाव कोंजिऱ्यामध्ये आलं, पिंपळगाव कोंजिऱ्यानंतर प्रत्येक गावागावात पोहोचलं. तो अमृत कलश जो आहे तो अमृत कलश या ठिकाणी साहेबांना दिला जातो भावे साहेबांच्या हस्ते.
अमृत कलश आहे. निळवंड्याचं पाणी संगमनेर तालुक्यात आलं, त्या तालुक्यातल्या गावागावातलं पाणी आहे. आणि आता तो अमृत कलश अमृत उद्योग समूहातील यशोधन कार्यालयाकडे आदरणीय साहेब या ठिकाणी सुपूर्द करतायत. यशोधन कार्यालयाला अमृत कलश सुपूर्द केला जातोय. आदरणीय इंद्रजित भाऊ थोरात आणि जयश्रीताई त्याचा स्वीकार करतायत. अत्यंत डोळ्यात साठून ठेवणारा क्षण आहे. ही आतिषबाजी आहे. संपूर्ण महाराष्ट्र आनंद सोहळा साजरा करतो आहे. लोकनेते नामदार थोरात साहेब, निळवंडे धरणाचं पाणी पिंपळगाव कोंजिऱ्यामध्ये आले, गावागावामध्ये आलं, प्रत्येक गावचं पाणी त्या कलशामध्ये आहे. आणि तो कलश आज साहेबांच्या हस्ते या ठिकाणी इंद्रजित भाऊ आणि डॉक्टर जयश्री ताईंना दिला आहे. मी डॉक्टर अमोलजी कोल्हे सर आणि साहेबांना विनंती करतो की आपल्याला अभिवादन होत आहे समोर टॉर्चच्या रूपानं. सर्व लाईट ऑफ करायचे आहेत, सर्वांनी आपले मोबाईल टॉर्च ऑन करायचे आहेत. कृपया खाली बसा. आपण पुढचे पुढचे जे फोटोग्राफर आहेत खाली बसा, मोबाईल टॉर्च ऑन करा. तारांगण ते अभिवादन आपण साहेब स्वीकारतायत. लाईट ऑफ करायचे आहेत, मोठ्या लाईट फ्लड लाईट आहेत त्या बंद करा, साईडच्या लाईट बंद करा, सर्वांनी मोबाईल टॉर्च ऑन करा. साईडच्या लाईट बंद करा, सर्वांनी मोबाईल टॉर्च ऑन करा. नामदार थोरात साहेब, डॉक्टर कोल्हे साहेब आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर आपली मानवंदना. भूतपूर्व सोहळा डोळ्यात साठावा असा आहे. पुन्हा पुन्हा असा नजारा होत नाही. हा सन्मान आहे लोकनेत्याचा, ही कृतज्ञता आहे लोकनेत्याबद्दलची, ज्यांनी आपल्या जीवनात आनंद निर्माण केला ते नामदार थोरात साहेबांच्या प्रती.